नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घोसाळ्याची भजी बनवणार आहोत. ही बघा, ही अशी घोसाळी असतात आणि पावसाळ्यात मिळतात, इतर वेळी पण मिळतात पण जास्त नाही मिळत. तर आपण याची भजी बनवणार आहोत. मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करूया. हे पहा, हे आपल्याला ही अशी सालं म्हणजे साधारण अशी सुरी फिरवायची आहे आपल्याला ह्याच्यावर. ही पहा अशी, हे असं साधारण सालं काढायचे आहेत. आता आपण कट करूया. आपल्याला अशी गोल कापायची असेल तर गोल कापायची, ती पाण्यात टाकूया आपण, किंवा आपण अशी क्रॉस पण कापू शकतो. ही पहा अशी, हे आहेत ना, हे अशी कापली ना आपण की थोडी मोठी भजी होते अशी याप्रमाणे. हे असे आपण सर्व कट करून घेणार आहोत. आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत. आता आपण भजीसाठी बेसन घेणार आहोत. 1 वाटी बेसन घेतलेलं आहे मी. त्यात थोडीशी हळद, थोडंसं आपला घरगुती मसाला आणि 1 चमचा तांदळाचं पीठ आणि मीठ टाकणार आहोत. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि असं जाडसर असं बॅटर करायचं आहे आपल्याला. पाणी एकदाच टाकू नका, थोडं थोडं टाका, म्हणजे आपलं हे बेसन आहे ते व्यवस्थित मिक्स होतं. आपण जर एकदाच पाणी टाकलं तर त्याच्या गुठल्या होतात. आपल्याला बेसन हे चाळून घ्यायचं आहे.
हे पहा, मी असं बॅटर बनवलेलं आहे. आपल्याला पातळ नाही बनवायचं आहे, थोडं जाडसर बनवायचं असं. आता आपण भजी बनवायला घेऊया. आपलं तेल आता चांगलं तापलेलं आहे. आता आपण भजी टाकायला घेऊया. हे पहा, हे आपल्याला हे असं एक एक टाकायचं आहे. गॅस एकदम फास्ट करू नका, थोडा स्लो ठेवा. आणि असेच आपल्याला आता एक सगळ्या करून घ्यायचे. आता आपल्याला ही पलटून घ्यायची आहे भजी. ही घोसाळ्याची भजी खूप छान लागते, पण ही जास्त वेळ ठेवू नका, झाल्या झाल्या खा, कारण ही थोड्या वेळाने नरम होते. गरम गरम असते तेव्हाच खूप छान लागते. थंड झाल्यावर पण चांगली लागते, पण गरम गरम भजी चांगलीच लागते. आता आपण या काढून घेणार आहोत. अशाच दुसरी टाकणार आहोत आपण आता. अशीच सर्व भजी आपण आता तळून घेणार आहोत. ठीक आहे, आपल्याला ही अशी भजी तळून घ्यायची आहे. आता एकदा उलटूया आपण. तर आपली घोसाळ्याची गरमागरम भजी तयार झालेली आहे. ही भजी मस्त लागते, अशी गरम गरम भजी. आणि अशी क्रॉस कापली ना तर मस्त होते, अशी गोल कापली तर थोडी छोटी होते, बाकी काही नाही. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.